सर्वप्रथम सगळ्याला मी jaybhim म्हणतो. हे जे आमचं नुकसान झालेलं आहे, हे दरवर्षीचं नुकसान आहे आणि गेल्या वर्षी पण नुकसान झालेलं आहे. त्याची पण भरपाई काय सरकारनं अजून काय दिलेली नाही. काही लोकांनी तर राहिलेले आहेत पहिलेपासून. आता तुम्ही समोर बघितलंच आहे की कसं ते घर फुटून गेले. अजून बक्कळ अवस्था आहे की आम्हाला राहण्यासाठी रोड सुद्धा नाही. रोड बघा कसा आहे. हे आमचं म्हणणं आहे की आता सरकार फक्त आमच्याकडून GSTच घ्यायला आहे काय, तर आमची भरपाई ते करण्यासाठी नाही. आमच्या काय हर एका गोष्टीवर GST घ्यायतात त्यानं, राशनावर सुद्धा GST सोडली नाही त्यानं, शिक्षणावर बी सोडलेली नाही आणि आमची भरपाई सुद्धा त्यानं आपण नालाची निधी एवढी आलेली आहे, त्या निधीनुसार नाला बी केलेला नाही. 4 कोटीची निधी आलेली आहे, त्याच्यावर एवढा नाला व्हायसारखं काही दिसलं बी नाही आम्हाला. आणि एक वेळेस हे पूल सुद्धा बनवला होता, ते एक वेळेस पाणी आल्यानंतर एक पूल त्या याच्या सगट वाहून गेला होता. एक वेळेस हे पूल जे बनवलेलं आहे ते पूल दुसरी वेळेस बनवलेलं आहे. आणि हे जे आता आम्हाला जाण्यासाठी रस्ता जे केलेला होता तिकडून तर आम्ही जाऊ शकत नाही आता सध्याला. आणि तिथून तर आम्हाला जाण्या येण्यासाठी तर रस्ता ते बंदच झालेला आहे. आता इथून आम्हाला गुडघ्या इतका चिखल आहे, हे चिखलामधूनच आमचं येणं जाणं आहे. आणि इकडं आम्हाला कोणत्याही प्रकारची आम्हाला मदत मिळालेली नाही आणि अजून बी नाही. कोणी म्हणतं की आम्ही खिचडी वाटल्या, आम्ही हे वाटल्या, कोणीही आम्हाला आतापर्यंत कोणची मदत केलेली नाही. नगरसेवक पण इकडे विचारायला कोणी यायसाठी जागाच नाही तर कसं येतील आणि आम्ही कसं राहत असेल इथं? आम्ही काय माणसंच आहात ना, जनावर राहत नाहीत ना. आमचं येणं जाणं इकडून चालूच पाहिजे ना. आम्हाला रस्त्याची सोय नाही, रस्ता पुरा फुटून गेलेला आहे. समोरून बघताय तर ते रस्ता थोडा बनवलेला होता, ते पण फुटून गेला आहे. तिकडं ब्रिज बनवून काय फायदा, जायला रस्ताच नाही तिकडं. पाणी इतकं साचतंय की तिथून तर माणूस काय लेकरू पण येता येत नाही, कोणालाच येता येत नाही. आणि आम्ही इथं लहान लहान लेकरं डोक्यावर घेऊ घेऊ थांबलेली माणसं, भांडे वाहून गेले, सगळे वाहून गेली, लेकराच्या म्हणजे बासनं बिसनं पुस्तकं बिस्तकं सगळं वाहून गेलेलं आहे इथं सध्याला. आमच्या इथं तर आता काही उरलं पण नाही. लोकांना ते राशन बिशन जे घेतलं होतं 2-2 3-3 महिन्याचं भरलेलं, ते पण याच्यामधून सगळं वाहून गेलेलं आहे. आणि तुम्ही जर त्यावेळेस जर पाणी आलं असलं त्यावेळेस जर तुम्ही बघल्या असत्या, त्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहे, तर ते मी तुम्हाला सबमिट करू शकतो. त्या टायमाला इतकं पाणी होतं की इथं एक माणूस सुद्धा असं घराच्या बाहेर येऊन थांबायसारखं नव्हतं. सगळेजण आपल्या ज्याचं घर छोटं आहे त्याच्या छतावर जाऊ जाऊ बसलेले माणसं होते. आणि असं वाटू लागलं की आता याच्यानंतर तर आम्हाला इथं राहण्याची काय सुविधा नसेल तर आम्ही इथं राहून काय फायदा आहे. सरकारला आम्ही फक्त वोट देण्यासाठीच आहे की आमच्यासाठी सरकार काही करू शकत नाही. वोट घ्यायला फक्त येते सरकार. आम्हाला रोड सुद्धा बरोबर नाही आणि बनवलं तर 10-10 15-15 वर्षानंतर काही तुम्ही बनवायला ते तर बरोबर तर बनवा. निधी तुम्ही एवढा मोठमोठाला घेत्या तर ते निधी तुम्ही फक्त स्वतःला खायासाठी घेताय की लोकांच्या प्रगतीसाठी घेत्या तुम्ही?